2001 साली अपघातात दुर्दैवी मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या कुटुंबियांना विमा भरपाईची रक्कम मिळण्यासाठी न्यायालयात न्यायप्रविष्ट असलेल्या प्रकरणाचा निकाल लागूनही 4 वर्षांपर्यंत टाळाटाळ करणाऱ्या भारत सरकारच्या खामगाव येथील नॅशनल इन्शुरन्स या कंपनीचे साहित्य जप्तीचे आदेश दिवाणी न्यायालयाने दिले. आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी न्यायालयाचे बजावणी अंमलदार तसंच मृतकाचा मुलगा विमा कंपनीच्या कार्यालयात दाखल झाले, त्यामुळे एकच खळबळ उडाली. विशेष म्हणजे 2001 मध्ये अपघाती मृत्यू झालेल्या कुटुंब प्रमुखाच्या पाल्याने खामगाव येथील न्यायालयात 2010 साली धाव घेतली. न्यायालयातून प्रकरणाचा निकाल 2015 साली लागला, परंतु त्या उपरांतही 4 वर्षापर्यंत विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी वेळकाढू धोरण अंमलात आणून मृतकाच्या कुटुंबियांना विम्याची रक्कम देण्याची टाळाटाळ केली. अखेर न्यायालयाने शुक्रवारी जप्तीचे आदेश काढले. शिवकुमार मामराज जोशी, राहणार मिटकरी गल्ली, शेगाव यांचे वडील मामराज जोशी हे वाहनातून जात असताना रायपूर छत्तीसगड येथील ट्रकने वाहनाला धडक दिली होती. 2001 साली घडलेल्या या अपघातात मामराज जोशी यांचा मृत्यू झाला. अपघातानंतर थर्ड पार्टी विमा मिळावा म्हणून ट्रक मालक सरदार दर्शन सिंह व विमा कंपनी विरुद्ध जोशी कुटुंबियांनी खामगाव येथील दिवाणी न्यायालयात खटला दाखल केला. न्यायालयाने 2015 साली जोशी कुटुंबियांना 5,64,319 रुपये देण्याचे आदेश दिले, परंतु विमा कंपनीने टाळाटाळ केल्याने जप्तीची कारवाई करण्यात आली. जोशी कुटुंबियांच्या वतीने ॲडव्होकेट राजेंद्र कोल्हे यांनी युक्तिवाद केला. विमा कंपनीचे शाखाधिकारी रवींद्र किल्लेदार याबाबत बोलण्यास तयार नाही. 15 मार्च ग्राहक दिनी ग्राहकाला न्याय मिळाला असल्याचं जोशी यांनी सांगितलं आहे. Buldhana हून Shubham Kayasth यांचा हा रिपोर्ट.
मी शिवकुमार मामराज जोशी असे नमूद करतो की सांगतो की माझ्या वडिलाचा मृत्यू हा 2001मध्ये झाला होता. 2010मध्ये मी केस उभी केली होती नॅशनल इन्शुरन्स कंपनीविरुद्ध. त्याचा निकाल 2015मध्ये लागला. त्यांनी पैसे देण्यास 5,64,000 काही अबाउट काही रुपये होते, ते त्यांना देण्यास आतापर्यंत टाळाटाळ केली आहे. कोर्टाने जप्तीचे आदेश दिलेले आहेत, तरी मला माझी रक्कम जी आहे ती लवकरात लवकर देण्यात यावी, नाही तर रक्कम जी जी आहे जप्तीचे आदेश दिलेले आहेत ती त्यांची मालमत्ता जप्त करा, कारण की माझा परिसीमा ओलांडलेली आहे त्यांनी.
किती वर्षापासून आपण हे प्रकरण दाखल केलं होतं? किती वर्ष झाले?
2010मध्ये गेले होते, आज 8 ते 9 वर्ष होत आहे.
आणि इन्शुरन्स कंपनीने काय आपल्याला सांगितलं होतं यामध्ये?
इन्शुरन्स कंपनीने सांगितलं तो तुम्हाला 2015मध्ये कोर्टाने आदेश दिले होते की यांना पैसे देण्यात आले.
यानंतर यांनी किती वेळ घेतला आहे असं?
यांनी 3.25 वर्ष घेतलेले आहेत, अजून त्यांनी पैसे दिलेले नाही आहेत.
ठीक आहे, तर आज आपण काय नेमकं काय केलं आहे?
आज माझी परिसीमा ओलांडलेली आहे म्हणून मी कोर्टाच्या आदेशानुसार जप्तीसाठी मी त्यांचे माझे सहकार्य आहे कोर्टाच्या.
आज आम्ही national insurance company branch office Khamgaon येथे कोर्टाचा आदेश आहे जप्तीचा, तर त्याची जंगम मालमत्ता जप्त करण्यासाठी आलो आहे. प्रकरण थोडक्यात असं आहे की शेगावचे रहिवासी मामराजी शर्मा यांचा जोशी यांचा अपघाती मृत्यू झाला होता.
जोशी.
म्हणून त्यांच्या वारसांनी विद्यमान मोटार अपघात न्यायाधिकरण खामगाव येथे नुकसान भरपाई मिळण्यासाठी माझ्या वतीने प्रकरण दाखल केले होते. तर ह्या प्रकरणाचा जो निकाल आहे तो 30/10/2015 रोजी लागलेला आहे आणि त्याच्यामध्ये विमा कंपनी यांच्यावर नुकसान भरपाई देण्याची जबाबदारी टाकण्यात आलेली आहे. तर आता 3.25 वर्ष होऊनही विमा कंपनी यांनी पैसे देण्यास टाळाटाळ केल्यामुळे आम्ही त्यांच्याविरुद्ध जप्तीची जे कारवाई सुरू केली होती, तर त्यामध्ये कोर्टाने आदेश दिला आहे की तुम्ही जाऊन त्यांची जंगम मालमत्ता जप्त करू शकता. म्हणून आता आम्ही त्यांचे जे वारस आहेत आणि पंच यांना घेऊन आणि कोर्टाचे बिलीफ यांना घेऊन आता जप्तीची कारवाई सुरू करणार आहोत.